हे नववर्ष मोठ्या यशाचं, परिश्रमातून लाभप्राप्तीचं. जोपर्यंत तुम्ही एखाद्या सेक्टरमध्ये रिस्क घेत नाही, संपूर्ण झोकून देऊन त्यात काम करत नाही, तोपर्यंत तुम्ही परफेक्ट होऊ शकत नाही. ही बाब मुलांक 3 असणाऱ्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमचा जन्म 3, 12, 21 किंवा 30 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक 3 येतो. मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण 3 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 व 30 आहे अशा सर्व जातकांचा मुलांक 3 असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. तर मुलांक 3 असणाऱ्या जातकांसाठी 2025 हे नववर्ष खूप मोठ्या भाग्योदयाचं आहे असं आपण म्हणू शकतो. अंकशास्त्रानुसार 3 अंकाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे, तर 2025 या वर्षाचा स्वामी मंगळ ग्रह आहे. मंगल म्हणजे मांगल्य आणि गुरु म्हणजे वैवाहिक सौख्य होय. त्यामुळे मंगळपूर्ण वैवाहिक सौख्य असं या वर्षाचं वर्णन आपण करू शकतो. गुरुग्रहाविषयी आपल्याला सर्वांना माहिती असेलच. सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ असणारा ग्रह म्हणजे गुरु होय. मनुष्य जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व गुरुदेवांकडे येतं. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे संपूर्ण सखोल ज्ञान आणि गुरु म्हणजे धर्म, गुरु म्हणजे भाग्य, गुरु म्हणजे यश, गुरु म्हणजे अध्यात्म होय. अशा गुरुदेवांचं चंद्र मंगळ हे मित्रग्रह आहेत. त्यामुळे 2025 या नववर्षात 3 मुलांक असणाऱ्या जातकांना यशाच्या अत्यंत मोठ्या संधी प्राप्त होणार आहे. यात एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे 3 मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखेच प्रभाव प्राप्त होतील का? तर तसं अजिबात होत नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या 3 गोष्टींचा प्रभाव होत असतो. आपण जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणून जी तुमची जन्मतारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण जन्मतारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं आहे. त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता व तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य देखील अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक व वर्षांक लिहावा, म्हणजे जन्मतारखेनुसार ते तुम्ही बरोबर काढले आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. तर ३ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष यशाचं राहणार असलं तरी ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला स्वतःच्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, कारण काळ चांगला असताना आरोग्य देखील चांगलं असेल तर मनुष्य अधिक जोमाने, अधिक ऊर्जेने कार्यरत राहू शकतो. या नववर्षात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक दिशेने कार्यरत राहील. भाग्य उजळून निघणार आहे. भाग्याने तुम्हाला अनेक गोष्टी प्राप्त होणार आहे. विशेषतः पैसा प्राप्त होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत, कारण मंगळ हा सेनापती आहे आणि तुमच्या मुलांकाचे स्वामी गुरुदेव हे मार्गदर्शक आहेत. मंगळ ग्रह कोणत्याही गोष्टीत मदत करणारा, सदैव तत्पर राहणारा तुमचा सेवक आहे. हे नववर्ष मंगळ ग्रहाचंच असल्यामुळे त्यामुळे त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. करिअरमध्ये यश प्राप्त होणं, प्रेमात यश प्राप्त होणं, विवाह योग निर्माण होणं, जोडीदाराशी सुसंवाद निर्माण होणं, समाजात प्रतिष्ठा आणि अपार पैसा प्राप्त होणं यासारख्या अनेक शुभ गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तसंच तुमच्यामध्ये रचनात्मक कार्य करण्याचं कौशल्य वाढीस लागेल. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो, ज्याचा साहजिकच संपूर्ण कुटुंबाला मोठा आनंद होईल. कुटुंबात उत्साहाचं वातावरण राहील, ज्याला वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न तुम्ही करायला हवा. तुमच्या वाणीने लोक प्रोत्साहित होतील, असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या नववर्षात प्राप्त होणार आहे. वास्तू आणि वाहनाच्या दृष्टीने विचार केला असता जून ते ऑक्टोबर या काळात तुमच्यासाठी तसे शुभयोग निर्माण होणार आहेत. त्यामुळे ३ मुलांक असलेले जे जातक वास्तू वाहनाचं नियोजन करत असतील त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवले पाहिजेत. तुमचे प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ३ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी शैक्षणिक दृष्टीने हे नववर्ष मोठ्या भाग्याचं ठरणार आहे. या काळात तुम्ही जे शिक्षण घेणार आहात ते तुम्हाला दीर्घकाळ लाभदायक ठरणार आहे.
जे जातक उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना काळात अत्यंत मोठं यश प्राप्त होईल. तसंच फार्मसी, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत उपयुक्त ठरेल, कारण हे वर्ष सर्व विषय मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतात. नोकरीच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल मे महिन्यात तुमच्यासाठी नोकरीमध्ये प्रमोशनचे शुभयोग निर्माण होत आहे. गेली काही वर्ष पात्र असूनही प्रमोशनमध्ये तुम्ही डावलले जात असाल तर या नववर्षात ही संधी तुम्हाला अचानक प्राप्त होईल. याशिवाय ३ मुलांक असलेले जे जातक व्यापार आणि व्यवसाय करीत आहेत, शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचं कार्य आहे, फार्मसी क्षेत्रात तुम्ही कार्यरत असाल, कोर्टाशी संबंधित तुमचं काही कार्य असेल तर 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी विशेष यशाचं राहील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घेतला पाहिजे, जास्तीत जास्त परिश्रम केले पाहिजे, जेणेकरून कुठलीच संधी तुमच्याकडून सुटता कामा नये. विवाह इच्छुक वधूवरांसाठी या वर्षात विवाहाचे शुभयोग जुळून येतील. प्रेमात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. करिअरमध्ये देखील यश प्राप्त होणार आहे. जे जातक परदेशात जाण्यास इच्छुक असतील त्यांच्यासाठी तसे शुभयोग देखील निर्माण होत आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून तुमची इच्छापूर्ती होऊ शकेल. थोडक्यात ३ मुलांक असलेल्या जातकांसाठी नववर्ष अत्यंत मोठ्या भाग्योदयाचं राहील. मग तुमचा मुलांक 3 असेल, भाग्यांक 3 असेल किंवा वर्षांक जरी 3 असेल तरी तुम्हाला हे सर्व प्रभाव लागू होतील. त्यामुळे हे वार्षिक भविष्य समजून घेताना तुम्ही मुलांकासह भाग्यांक व वर्षांक देखील समजून घ्यावा. हे नववर्ष तुमच्यासाठी भाग्याचं असल्यामुळे या काळात तुम्ही जेवढे अधिक परिश्रम कराल तेवढी यशाची संधी तुमच्यासाठी वाढणार आहे. 1, 2, 3, 5 आणि 9 हे तुमच्यासाठी शुभांक आहेत. रंगाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पिवळा किंवा पांढरा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की 3 मुलांक असणाऱ्या जातकांनी ऑक्टोबर महिन्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक राहील. तसंच नातेसंबंधांकडे विशेष लक्ष देणं देखील तुमच्यासाठी महत्त्वाचं राहील. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर एप्रिल आणि मे महिन्यात तिथे गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, म्हणून त्या काळात तुम्ही योग्य ती काळजी घ्यावी. 3 मुलांक असणारे जे जातक लेखक असतील त्यांच्यासाठी देखील हे नववर्ष लाभाचं म्हणता येईल. उत्तम लेखन या काळात तुम्ही करणार आहात, मात्र थोडं सौम्यपणे शांतपणे कार्य करणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल, कारण तुमच्या मुलांकाचा स्वामी गुरु हा ज्ञानी ग्रह आहे, तर या वर्षाचा स्वामी असलेला मंगळ हा अग्रेसिव्ह आक्रमक ग्रह आहे. आता गुरु हा अनेक वेळा विचार करून निर्णय घेत असतो, तर मंगळ ग्रहाचा स्वभाव हा तडकाफडकी निर्णय घेण्याचा असतो. म्हणून मंगळाच्या प्रभावामुळे किंवा 2025 या वर्षाच्या प्रभावामुळे 3 मुलांकाची व्यक्ती घाईघाईत निर्णय घेऊ शकते, त्याचा तुम्हाला पुढील काळात त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमचा मुलांक 3 असेल आणि तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्ही 2025मध्ये अजून काहीतरी नवीन कार्य करण्याचा विचार सुरू कराल. म्हणजे रिटायरमेंट घेतलेले मुलांक 3चे जातक नवीन नोकरी, उद्योग, व्यवसायाचा विचार करतील किंवा नवीन क्रिएटिव्ह वर्क, रचनात्मक कार्य तुम्ही कराल आणि त्याचा दीर्घकालीन लाभ देखील प्राप्त होईल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता 3 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम एम कमलवासिन्ये स्वाहा हा होय. नववर्षामध्ये या मंत्राचा जाप करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तसंच रेड जॅस्पर ब्रेसलेट परिधान करणं देखील लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. अशा प्रकारे 3 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. आता पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.